नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र विधानसभेत नुकत्याच मंजूर झालेल्या जनसुरक्षा विधेयक 2024 बद्दल. हा कायदा खरंच आपल्या सुरक्षेसाठी आहे की तो आपल्या संविधानिक अधिकारांवर घाला घालणारा आहे? चला जाणून घेऊया. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 हा कायदा शहरी नक्षलवाद आणि संविधान विरोधी संघटनांवर कारवाई करण्यासाठी आणला गेला आहे, असं सरकारचं म्हणणं आहे. या सरकारला कोणतीही व्यक्ती किंवा संघटना सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका ठरत असल्यास अटक करण्याचे आणि त्यांची संपत्ती जप्त करण्याचे व्यापक अधिकार मिळतात. पण यातली बेकायदेशीर कृतीची व्याख्या इतकी व्यापक आणि अस्पष्ट आहे की याचा गैरवापर होण्याची भीती आहे. हा कायदा आपल्या मूलभूत अधिकारांवर थेट हल्ला करतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्य कलम 19, आंदोलन, निदर्शनं किंवा सरकारविरोधी मत व्यक्त करणाऱ्या व्यक्तींना किंवा संघटनांना नक्षलवादी ठरवून अटक केली जाऊ शकते. यामुळे पत्रकार, लेखक, विद्यार्थी आणि कामगार संघटना धोक्यात येऊ शकतात. वैयक्तिक स्वातंत्र्य कलम 21, हा कायदा अजामीनपात्र आहे आणि कोणत्याही ठोस पुराव्याशिवाय ताब्यात घेतलं जाऊ शकतं. यामुळे निर्दोष लोकांचं वैयक्तिक स्वातंत्र्य धोक्यात येतं. न्यायिक संतुलन, कायद्याच्या गैरवापराला आळा घालण्यासाठी पुरेसे संरक्षण उपाय नाहीत. सरकारला मनमानी कारवाईचे अधिकार मिळतात, त्यामुळे लोकशाही कमकुवत होऊ शकते. हा कायदा सामान्य नागरिक, विशेषतः आंदोलक, सामाजिक कार्यकर्ते आणि अल्पसंख्याक समुदायांसाठी धोकादायक आहे. सरकारविरोधी कोणताही आवाज दडपला जाऊ शकतो. पुण्यासह राज्यभरात या कायद्याविरोधात आंदोलन सुरू आहेत, कारण हा कायदा लोकशाहीचा गळा घोटणार आहे. या विधेयकामुळे होणारे संभाव्य दुष्परिणाम. 1. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गंभीर परिणाम. 2. पत्रकारिता आणि माध्यम स्वातंत्र्य धोक्यात येईल. तसं पण विकलं गेलेलं आहे, पण जे सोशल मीडियावर पत्रकारिता करतात व राजकीय विश्लेषक इत्यादी. 3. सामाजिक चळवळी आणि नागरी हक्कांवर बंधने. 4. विधेयकातील अस्पष्टता आणि अधिकारांचा गैरवापर. 5. लोकशाही प्रक्रियेला धोका. मित्रांनो, संविधानाने आपल्याला दिलेल्या अधिकारांचे रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. या कायद्याविरोधात आवाज उठवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या हक्कांसाठी लढा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू.